जोगाईवाडी ग्रामपंचायतची हद्द एवढी पसरली आहे की ग्रामपंचायतच्या ग्रामविकास अधिकारी व सरपंच सदस्यांना हा भाग नेमका आपल्या हद्दीत येतो का असा प्रश्न पडतो. त्याचे झाले असे की शहराच्या रिंग रोड पासून नेताजी शाळेच्या पाठीमागे सीताईनगर नावाची वसाहत स्थापन झाली. या नवीन वसाहतीत जाण्या येण्यासाठी रस्ता आहे, मात्र रस्ता खड्ड्यात की खड्डा रस्त्यात अशी या रस्त्याची अवस्था आहे. वसाहतीत शासकीय सेवेत कार्यरत असणारे कर्मचारी, अधिकारी, व्यापारी राहतात. पावसाळा आला की बाहेर गेलेला माणूस घसरून चिखलात न पडता येईल का, सतत घरच्या महिलांना प्रश्न पडतो. सीताईनगरसह नेताजी विद्यालयातील विद्यार्थ्याची तीच अवस्था होते. गेल्या वर्षी सर्व नागरिकांनी सरपंचाची भेट घेऊन दुरुस्त रस्ता दुरुस्तीची मागणी केली. आश्वासनाशिवाय काहीच मिळाले नाही. यावर्षी सुद्धा विनंती करूनही ग्रामपंचायतीकडून दुरुस्ती संदर्भात कुठलीच हालचाल दिसली नाही. नाईलाज म्हणून सीताईनगर भागातील नागरिकांनी लोकसहभागाच्या माध्यमातून निधी जमा केला. त्यातून या रस्त्यावर मुरुम टाकून सध्या रस्ता दुरुस्त केला आहे. हा टाकलेला मुरुम किती दिवस टिकेल हे कोणीच सांगू शकत नाही. त्यामुळे या भागातील महिलांनी आपल्या प्रतिक्रिया यावेळी नोंदवल्या आहेत. त्या महिलांनी आपल्या प्रतिक्रियेमध्ये काय म्हणाल्या ते पुढे पहा. जोगाईवाडीच्या या महिला म्हणतात की आम्ही या ठिकाणी ग्रामपंचायतीला आमचा टॅक्स भरतो, आम्ही जे ग्रामपंचायतचे देणे आहे ते देतो, तरीही मग आम्हाला ग्रामपंचायत सुविधा का पुरवत नाही असाही सवाल त्यांचा आहे. आता ग्रामपंचायतचे सरपंच, ग्रामविकास अधिकारी या महिलांना उत्तर काय देतात हेही पाहावे लागेल.
माझं नाव अनुराधा गजानन महात्मे, सीताईनगरमध्ये राहत आहोत आम्ही सगळेजण. तर इथे रस्त्याची सोय काहीच नाहीये, कारण पावसाळ्यामध्ये खूप पाणी साठतं आणि चिखल होतो. कोणी सुद्धा मदत केलेली नाहीये आम्हाला. रोज सकाळी मुलं जातात शाळेला, पावसा पाण्याचं आणि चिखल फारच होतो, गुडघ्यापर्यंत पाणी साठतं आणि मग त्यामुळे आणि नोकरीसाठी पण जाणारे आहेत सगळेजण, त्यामुळे आम्हाला कोणाची मदत मिळाली नाही. एवढा रस्ता तयार करून द्यावा अशी विनंती करतो. आणि स्वखर्चाने सगळ्यांनी वर्गणी, कॉलनीतला सगळ्यांनी वर्गणी गोळा करून आम्ही स्वखर्चाने हा रस्ता तयार करत आहोत. तरी माझी एवढी विनंती आहे की आम्हाला ह्या रस्त्यासाठी थोडीफार मदत करावी आणि तयार करून द्यावा आम्हाला रस्ता हा.
माझं नाव शोभा अच्युतराव माने. मी सीताई नगरमध्ये राहत आहे. आम्हाला जाण्या येण्यासाठी रस्ता नाही आहे. खूप पाऊस पडला की खड्डे होते, लेकरं पडतात शाळेत जाणारे. नेताजी शाळा आहे इथं, लेकरं जाता येता पडतात, माणसं पण गाडी येऊन पडतात. आमच्या सहकुशीनं आम्ही सगळ्यांनी दोन वर्षांनी पैसे जमा करून रस्ता केला आहे. आता आम्हाला रस्त्याची अपेक्षा आहे, आम्हाला रस्ता बनवून द्यावा. आम्ही घरपट्टी सुद्धा भरतो, आम्ही सगळे आम्ही करून राहतो, तुम्ही नुसता आम्हाला रस्ता करून द्या, ही माझी विनंती आहे.
मला दवाखान्याला जाता येईना, रस्ता चांगला नाही, आम्हाला रस्त्याची मदत करा. म्हातारे तर ने लेकरं सगळ्यांनीच त्रास व्हायलाय.
पावसाळ्याचा त्रास खूप व्हायला लागलाय. दुखणे भाणे आमचे, आम्हाला जाता पण दवाखान्यात येईना गेले. सोय करावी आमच्या रस्त्याची. हं, आणि स- सारखं दुखत आहे, दवाखान्यात जावं लागतंय. हं.